आपण कितीही ठरवलं तरीही आपल्या आजूबाजूला असे काही लोक असतात की जे आपलं डोकं खराब करतात. मनाविरुद्ध घडतं, अपेक्षा भंग होतो. अशा वेळेला सतत एक जाणीव आतमध्ये ठेवायची की आतून शांत राहा. पटकन प्रतिक्रिया देऊन डोकं खराब करू नका. मौन व्हा, शांत व्हा. जे आवश्यक आहे ते करा, जे आवश्यक आहे ते बोला. बदल नाही झाला तर स्वीकार करा. चेहऱ्यावरचं हास्य आणि मनातली शांतता ढळू देऊ नका. तुमचं डोकं खराब झालं, तुम्ही तुम्हाला त्रास करून घेतला, कुणाला काहीही फरक पडणार नाही. दिवस तुमचा खराब जाईल. म्हणून आज दिवसभर हा प्रयत्न करा की काम अँड क्वाईट, सायलेन्स, बस साक्षी भावानी बघत राहा, चेहऱ्यावरचं स्माईल, कशाचाच फरक पडू देऊ नका. तुम्ही शांत आहात, तुम्ही रिलॅक्स आहात आणि तुम्ही रिकामं बसून राहत नाही. तुम्ही तुमचं काम शंभर टक्के देऊन करतायत. हळूहळू सगळं ठीक होईल. बस तुम्ही तुमचं डोकं खराब करून घ्यायचं नाही. कुठल्याच परिस्थितीने मन अशांत करायचं नाही. Calm and quiet, smile and silence, accept, स्वीकार आणि पुढं चालत राहा.